नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बाजार बंदच्या अफवेमुळं त्या ठिकाणी बऱ्याच शेतकरी मित्रांचे फोन देखील आलेले आहेत आपल्याला की बाजार चालू आहे का बंद आहे. तर बाजार चालू बंदच्या अपडेटसाठी आपण एक WhatsApp group केलेला आहे. तर ते WhatsApp group join करण्यासाठी मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ग्रुपची लिंक देणार आहे मित्रांनो. तर ते आपण जॉईन करा, म्हणजे बाजार चालू बंदचे अपडेट आपल्याला त्या ठिकाणी 1-2 दिवस अगोदरच मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात ते कमेंट करून सांगायचं आहे आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते देखील कमेंट करत चला मित्रांनो. आपण एक अनोखा उपक्रमचा राबवला आहे, ज्या शेतकरी मित्रांची त्या ठिकाणी कमेंट करेल आणि त्या कमेंटला जास्त लाईक मिळतील अशा शेतकरी मित्रांचं नाव आणि पत्ताही त्यामध्ये टाका. म्हणजे आपण प्रत्येक बाजारच्या व्हिडिओ त्या ठिकाणी बैल बाजाराच्या व्हिडिओच्या सुरुवातीला त्या शेतकऱ्याचं नाव घेणार आहे आपण व्हिडिओमध्ये. तर चांगल्या चांगल्या कमेंट करत चला मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे सांगोला बाजारातील संपूर्ण बैल बाजार असेल, म्हैस बाजार, गाय बाजार, कालवड बाजार संपूर्ण माहिती मिळत जाईल. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या गोट्यावरती जाऊन त्या ठिकाणी म्हशीचा असेल, खिलार गाय असेल, बैल असेल असे संपूर्ण मुलाखतीचे देखील त्या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो. तर सोलापूर जिल्ह्यामधील आसपासच्या जर गावामध्ये कोणाची मुलाखत घ्यायची असेल तर संपर्क साधायचा आहे. मोबाईल नंबर आहे 9130814822. शेतकरी मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर चला तर आपण माहिती घेऊ. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
हे नंदेश्वर.
नंदेश्वर मंगळवेढा.
हा.
बर, कशी आहे जोडी दाताला?
शे आड्याला साय जाते.
हां.
पडेली साय जाते जायती.
दोन्ही साई दाती जायती काय?
हा.
शेती कामाला चालवली त्या सगळी?
हा, शेती कामाला सगळ्याला चांगली.
कसं कशा चालली ती?
बळे, नांगोर.
बर.
आवत.
हां.
सरीला.
बर, किती किंमत सांगताय जोडाई?
कोणत्या ह्या का ह्या?
दोन्ही ह्या जोडीची किंमत.
ह्या जोडीचे 3.5 लाख.
ह्याची ही आता जी तुम्ही उभारलाय ना, हा आणि हा, ह्या दोन्ही जोड.
ही सुट्टा आहे.
ही सुट्टा आहे काय?
हा.
बरं, ह्याची काय सांगताय किंमत?
ह्याचं अडीच.
2.5 लाख किंमत.
हा.
बरं, काय वैशिष्ट्य आहे बैलाचा एवढी किंमत सांगताय?
हे म्हणजे शेती कामाला बैल आहे ना, मोठा आहे.
मोठ्या मापाचा आहे काय?
मोठ्या मापाचा आहे. हे कोण बगाडाला ह्याला देते.
अच्छा अच्छा, बरं बरं.
हा.
काय होईल याची फायनल किंमत, द्यायची किंमत?
फायनल तरी होईल की 1.10-15.
1.10पर्यंत होईल. ठीक आहे. आणि ह्या जोडाई किती म्हणला?
हे जी 3.5 लाख.
3.5 लाख. हे मारते ती काय?
नाही ती मारत.
मारत नाही ते. दाताला कशी?
ही दाताला साय जाते.
दोन्ही सायदाती जायती काय? बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय सायदाती जोड आहे. मंगळवेढ्याचे व्यापारी आहेत ह्याने.
नंदेश्वर.
नंदेश्वर, मंगळवेढा नंदेश्वर. ठीक आहे, या इकडे.
ही कसं आहे दाताला? सुट्टा आहे का कसा आहे?
हे सुट्टा आहे.
बर, ही दाताला कसं आहे?
हे दुसरा आहे.
ही दोन दात आहे. त्याला चाल झोपलाय सगळीकडे, शेती कामाला सगळीकडे चालू.
हा होय, सगळ्याला सगळ्याला गुराला शेतीला सगळ्याला.
बर, म्हणजे ब्रिडिंगसाठी बी चालवता ह्याला.
हा हा.
बर, या एक. ह्याची किंमत काय सांगताय?
एकाची का दोयची?
ह्याची एकटे
एकट्याची अडीच.
अडीच. सुटो कितीपर्यंत सुटल ही?
हे सुटल घे दीडपर्यंत.
दीडपर्यंत सुटल.
हा
बर, ही जोड आहे काय?
हा, ही जोड आहे.
कशी आहे दाताला?
ही दुसरीच आहे ती दोन्ही.
दोन्ही बी दोन दात आहे ती.
हा
बर, ह्यांना गायींना वगैरे भरवली ते गायींना
हा, गाईला भरवली ती.
सोडलेली ती आणि शेती कामाला हाणलेली आहे ती.
हा, शेती कामाला बी हाणलेली आहे. हा
बर, खिलारमध्ये ही कुठल्या यामध्ये येते ती? कोसा खिलार आहे.
हा, कोसा खिलार सजगुरी बाजरी कलर.
आणि ही बर बर बर, किती किंमत सांगताय ही?
जोडीची काय?
हा,
जोडी 4.5.
4.5 लाख सांगताय.
हा,
आणि द्यायची किंमत काय होईल?
द्यायची किंमत होईल 2.5-3.
अडीचपर्यंत होईल. तर मित्रांनो बघू शकताय जोड, टॉप क्वालिटीची बैल आहे ती, दोन दात. अजून मोठा होणार आहे ही बैल.
हा, मोठा होणार आहे.
बर, धडाना वगैरे चांगला आहे. ही जोड कशी आहे?
ही बी दुसरीच आहे.
दोन्ही दोन दातच आहे.
हा, तिची बी 3.5.
ह्यांची काय सांगताय किंमत? 3.5. आणि द्यायची किंमत
द्यायची किंमत 2.5 होईल.
अडीचपर्यंत होईल. शेती कामाला चालली.
हा, सगळ्याला सगळ्याला.
काय बोली देताय बैल?
बैल काय
म्हणजे शेती कामाला व्यवस्थित चालणार सगळीकडे.
हे हा व्यवस्थित चालणारे, सगळं सांगून असतंय,
बर बर बर, म्हणजे काय फसवणूक आपल्याकडे काय तसं.
फसवणूक नाही.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
मोबाईल 9890 74 00 13.
हां हां हां, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय ही संपूर्ण दावण मंगळवेढ्यातील व्यापारी येते, त्यांची आपण ते थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण बाजार बघू शकताय कसा भरला आहे. बाजारामध्ये जनावर यायला सुरुवात झालेली आहे. सकाळच्या 6 वाजलेत मित्रांनो. आपण आता गेल्या बाजारी शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की रेसिंगची वगैरे वस्त्र दाखवा, टॉप बैल कव्हर करा, तर त्यांच्यासाठी आपण टॉपची बैल कव्हर करू. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला की. पिरळे.
हां, बर, कुठं आले?
पिरळे, माळशिरस तालुक्यात.
माळशिरस तालुका. कसा आहे दाताला खूण?
आजत आहे.
आदत आहे.
हो.
झोपलाय का ह्याला?
नाही की अजून.
नाही.
नाही.
बर, कुठल्या ब्रीडमध्ये येते? खिलारमध्ये?
म्हैसूर खिलार ना.
म्हैसूर खिलारमध्ये येते. ठीक आहे. बर, कशा कशाला चालेल आता ही भविष्यात?
काय कशाला चालेल की चालवले.
बर, म्हणजे घरच्या गाई जाया कसं आहे?
हा, घरच्या घ्यायचा.
बर, किती किंमत सांगताय?
35,000.
35,000.
हां,
बर, रेसिंगला वगैरे पळेल का?
पळणार की.
पळणार. तुम्ही झोपला नाही म्हणताय आता कसं कळ का?
झोपल्याशिवाय कसा पळायचा?
बर,
हां,
किती महिन्याचा आहे काय सांगता येईल?
आता हे झाला आहे 15 महिन्याचा.
15 महिन्याचा आहे.
हम्म.
35,000 किंमत सांगताय.
हम्म.
किती आलं तर सोडायचं?
सोडायचं योग्य करू.
द्यायची किंमत सांगा फायनल.
32 पर्यंत द्यायचे.
32 पर्यंत देईल. शेतकरी आहे तुम्ही?
हो हो.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9922 16 83 20 83 20.
9922 16 83 20. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
राम राम.
राम राम. कुठल्या गावचा आहे?
जवळ्याच आहे.
सांगोला जवळा.
सांगोला जवळा.
बरं, कसे आहे जोड दाताला?
दाताला आत्ता तुरता जोडलेली.
तूर्त जुळलेली आहे. बरं, शेती कामाला चालू आहे सगळे?
सगळ्या कामाला आणली.
बरं, कशा कशा चालली ती?
ठाकरी नांगराला चालले ते, कोळवाला, पेरणी, सगळ्याच कामाला आणली ते हो.
बर
शेतकरी बैल आहेत म्हणल्यावर सगळ्याला.
बर बर. मारते ती काय?
हे नाही कोणी बी दरदा गरीब आहे.
शेतकरी मित्रांनो बघू शकता ही जोड बऱ्यापैकी मोठ्या मापा आहे ती, शेतकऱ्याजवळ येते असं यांचं म्हणणं आहे. तुम्ही व्यापारी आहे शेतकरी आहे?
शेतकरी.
बर, काय किंमत सांगता यांची?
त्यांचं 1.40 सांगतो.
1,40,000. काय झाली आहे मागणी?
मागतील लाखाभराला.
हां, किती आलं तर सोडाय?
आता आता आले द्यायच्या हिशोबात आले हो.
बर, हिशोबात नाही तरी तुमची द्यायची फायनल किंमत सांगा की, अपेक्षा काय?
31 पर्यंत देऊ घे.
31 आलं का?
दे.
बर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
90 49 70 25 48.
90. हां, ठीक आहे, धन्यवाद. हो, किती महिन्याचा आहे?
वर्ष आहे.
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
बर, झोपलाय का याला?
झोपला की.
कशा कशाला झोपलाय?
चकड्या झोपलाय.
फक्त छकड्याला झोपलाय.
चकड्या झोपलाय.
कसं चालतंय?
चांगलं चालते.
चांगलं चालतंय. पळतंय का?
पळते की.
बर, तर बघू शकता मित्रांनो, छकड्याला झोपलेला आहे. दाताला आदतच आहे का?
आदत आहे.
आदत आहे. घरचा आहे का विकत आणलेला आहे?
विकत आणलेलं आहे.
विकत आणलेला आहे. व्यापार आहे तुमचा?
नाही, जपर जपर नाही.
मग हौसून आणलं होतं.
बारका असताना आणलं विकत आपलं हौसेनं.
मग काय विकताय ह्याला?
हां, तर काय जमून चालून विकून टाकायचं, काय करायचं.
बर, किती किंमत सांगता याची?
65,000.
65,000. काय वैशिष्ट्य आहे एवढी किंमत सांगता ह्याची?
जातीच आहे.
बर, कुठल्या जातीचं आहे ते?
धनगर खिल्लारमधलं.
धनगरी खिलार. बर, काय होईल द्यायची किंमत फायनल?
50,000.
50,000 आलं सोडाय.
हा, सोडा.
तुम्ही व्यापारी म्हणलाय?
व्यापार नाही, शेतकरीच आहे.
शेतकरीच आहे. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
9421 40 12 17.
9421 40 12 17. ठीक आहे, धन्यवाद मामा. हो, नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
इस्लामपूरपाशी बहे बोरगाव.
इस्लामपाशी बही बोरगाव. बर, दाताला कसा आहे?
बिंदाते.
आदत आहे का?
हो.
झोपलाय याला?
झोपलाय चकडीला.
सकडील झोपलाय.
हो.
चांगलं चालतंय?
चालते चालते.
बर, मित्रांनो बघू शकता ही छकडेला झोपलेला आहे, आदतमध्ये खोंड आहे.
तिथं बोला.
व्यवहार चालू आहे ह्याचा.
हो.
बर, किती सांगितले किंमत?
ती किंमत 90,000 सांगितली.
90 सांगितले. काय मागणी कितीपर्यंत होते?
काय त्याची मी 90 सांगितले काय.
बरं, कितीपर्यंत मागितले काय?
नाही, अजून मागणी काय झालेली नाही, चालले.
मागणी झालेली नाही, व्यवहार अजून चालू आहे. बरं, बघू शकताय शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी व्यवहार चालू आहे खोंडाचा आदतमध्ये.
काय होईल फायनल द्यायची किंमत?
बघूया की अजून तसं काय नाही.
नाही, आपला चॅनल आहे, जर समजा नाही विकले तर कोणाला आवडलं तर तुमचं ती फायनल एक किंमत सांगितलं तुम्हाला फोन येऊन जाईल.
हां, फायनल एक 70,000 रुपये.
70 आलं का द्यायला?
हो गप उभा राहा.
मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर द्या.
96 65 22
96 65 22
12 42.
12 42. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार हो. कुठल्या गावचं आहे?
नारायण.
बर. कसं आहे दाताला?
कसे आहे ते? चौशे आहे ते.
दाताला कसं आहे?
चौसा.
चार दात. बर. कशा कशात चाललो ह्याला?
सगळं चालू आहे उसात, गाडीला, सगळं गयावर सगळं चालू आहे.
ऊसात. हां, गयावर पण हे केलाय काय?
चालू आहे.
बर. बघू शकताय मित्रांनो. दाताला किती दात आहे म्हणलं?
चार दात.
चार दात. शेती कामाला सगळीकडे चालवलाय. तुम्ही शेतकरी आहे व्यापारी?
सगळं चालू आहे. शेतकरी.
शेतकरी आहे. शेतकऱ्याजवळ जी ही ह्याची जोड आहे का?
जोडायचे.
ही जोड आहे. ही कसं आहे दाताला?
चौसा आहे.
ते पण चार दात आहे.
चार दात.
बर. तर शेती कामात कशा कशात चालू आहे ह्यांना?
उसात, कोळप्यांना, पेरणीत, बैलगाडी
बर. हां, बैलगाडीला बी चांगली चालते.
चालते.
बर. ही खिलारमध्ये कुठल्या ह्या देते सांगता येईल का?
एक नंबर. होय, मसूरमध्ये येते.
सांगा की. बर. किती किंमत सांगताय जोडी?
जोडी सांगतो 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. काय मागणी झाली आहे आता बाजारात?
नाही मागणी अजून.
अजून नाही, म्हणजे आत्ताच आलेला आहे काय?
आता आले.
बरं. काय होईल फायनल किंमत ह्यांची?
फायनल देऊ.
तरी लाखायात न सुटतील या?
नाही नाही,
बरं. कितीपर्यंत तरी सांगा एक किंमत.
जातील 45पर्यंत.
हां,
40-45पर्यंत जातील, 1 लाख जातील.
1.45पर्यंत द्यायचं. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
आणि मोबाईल नंबर नाही हो. तोंडपाठ नाही.
तोंडपट नाही काय?
मोबाईल घरात टाकलं, विसरला.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
चार्जिंग.
नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
शिंदे.
बर. सांगोला तालुका.
चांगलं.
कसा आहे दाताला बैल?
संस्था.
चार दात. झोपला याला सगळीकडे शेती कामाला. तुम्ही शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
हे जोड कुठं आहे?
नाही, एकच आहे घरी आहे.
एक सिंगलच आहे काय? बरं, चालतंय व्यवस्थित?
चालते.
खात्रीशीर देणार आहे?
होय.
किती किंमत सांगताय?
45.
45,000. चौसा बैल आहे मित्रांनो, बघू शकताय. बडवलं नाही ना अजून?
आहे ना.
बरं. आंडूमध्ये बैल आहे मित्रांनो, ही बघू शकताय. शेती कामाला चांगलं चालतंय सगळीकडे. मारते काय? नाही. बघू शकता हा बैल. काय होईल फायनल द्यायची किंमत?
42.
42 आलं सोडायचं. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
मोबाईल नंबर मोबाईल नाही.
नाही, तोंडपट नाही, डायरी बिरीवर नाही, मोबाईलच नाही आहे तुमच्या.
तोंडपाठ नाही, काय काय नाही, तसं काय नाही. मोबाईलच नाही.
धन्यवाद. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
अहमदाबाद.
अहमदाबाद. किती महिन्याचा आहे खोंड?
1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा आहे. बर. ह्याला झोपला आहे कुठं?
नाही.
नाही अजून. आदत आहे ना? दात पण लावला नाही?
नाही.
बर.
किती किंमत सांगताय?
किंमत 40 सांगतो.
40 सांगताय. काय मागितले?
मागते.
केवढ्याला मागते?
35ला ही पण.
35ला मागते ती. किती आलं तर सोडायचं?
हा.
कितीपर्यंत आलं तर द्यायचं आहे?
दे जात ते जवळ आसपास आल्यावर देऊन टाकायचं.
आसपास 40च्या आसपास आलं तर द्यायचं आहे.
हां.
बरं, बघू शकताय मित्रांनो, मामाने 40,000 किंमत सांगितली. कोण आदतमध्ये अजून झोपलेला नाही त्याला.
नाही झोपला.
घरच्या काही आहे तुमची?
हां, घरच्या घरी.
घरच्या काही आहे काय?
हां.
ते कसं वळूकडं नाही केलं आहे का डॉक्टरकडला आहे?
नाही, बैलाकडला.
बैलाकडला आहे. कुठला वळू भरवला होता?
तसंच आमच्या गावात होता एक शेतकऱ्यांना पाळलेला होता.
शेतकऱ्याने पाळलेला होता काय?
हां.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नाही माझ्या.
नाही?
नाही.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बाजार बंद या अफवेमुळं बाजारामध्ये बैल कमी आलेले आहेत, बघू शकताय. इकडं व्यापाऱ्याची दावण असते व्यापाऱ्याची बी, आणि नेहमीप्रमाणे बाजार भरलेला नाही एवढा. एक 50-55% बाजार भरलेला आहे मित्रांनो. इथं उभा राहायला जागा नसते, एवढी बैल असते ती, बघू शकताय. नमस्कार हो, कुठल्या गावचा?
नमस्कार. चोरूची.
चोरूची. कसं आहे दाताला खोंडी?
दात लावले दोन दात.
हे दोन दात आहे. झोपला आहे सगळीकडे?
हा, होय, झोपलाय.
सगळीकडे शेती कामाला सगळीकडे चालवलं आहे.
होय. चालला.
कशा कशात चाललं ह्याला?
बैलगाडी, कुळव, पेरणी.
बर, चालतंय व्यवस्थित.
हा.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. बघू शकताय मित्रांनो, शेतकरी जवळ खोंड आहे, दोन दात आहे. सगळीकडं शेती कामाला चालवलेला आहे. जोड कुठं आहे मधला? ते बी दोन दातच आहे.
हा, दोन दाताचा.
बर, ठीक आहे, बघू शकताय दोन दात आहे, ही जोड आहे ही. मारत नाही ना मामा?
नाही नाही, मारत नाही.
वा, किती किंमत सांगताय जोड या?
जोडीची 1.5 लाख.
1.5 लाख सांगताय.
हा.
बरं, किती आलं तर सुटतेली?
बघूया आता. बाजार काय नाही, आत्ता आलं.
बरं, काय मागणी झाली आहे? आत्ता झाला काय?
हा.
बरं, तरी तुमची काय अपेक्षा आहे, किती आलं तर सोडाय?
अपेक्षा बघू कमी जादा काय, आता बाजार कसा चालतोय.
कसं आहे, आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असलं तर त्या ठिकाणी घेतलेली.
चॅनल आहे माहिती आहे मला. चॅनल आहे.
एक किंमत सांगा फायनल बाबा. ह्या जोडी हां 1,30,000 आलं का द्यायची.
ह्या दोन्ही. हा.
ठीक आहे, धन्यवाद. इकडे या. ही कसं आहे दाताला?
ह्यो बी दोन जाते.
दोन दात. ह्याची जोड कुठं आहे?
ह्याला जोड नाही, सिंगल आहे.
सिंगल आहे काय?
हा.
बर, शेती कामाला चालू आहे सगळे?
होय, चालू आहे.
चालू आहे. बर, ह्याची किंमत किती सांगताय?
ह्याची 1.5 लाख.
1.5 लाख. काय वैशिष्ट्य आहे एवढी किंमत सांगताय?
चांगला आहे, देखना आहे.
बर,
अहो, चायनल आहे होती.
बर, तर मित्रांनो 1.5 लाख किंमत सांगितली मालकानं. बघू शकताय कोण कसं आहे. कितीला सुटली फायनल?
हा, फायनल सव्वा पात्र.
फायनल कितीपर्यंत सुटल? 1.25 लाखाला सुटल. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
8698.
8698.
172051.
1720 51.
51.
धन्यवाद. नमस्कार बाबा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. दायटी.
दायटी. बर, कसा आहे दाताला बैल?
सायदा ते.
साय दाते. शेती कामाला चालू आहे सगळीकडे?
होय.
बर, ही छकडा गाडी झोपून आणली आहे दायटीवरनं.
हां हां.
बर, शेती कामाला सगळीकडे चालवलं आहे. कशा कशात चालवलं आहे ह्याला?
सगळ्या शेतकऱ्याला काय लागतंय त्याला सगळ्याला चालवायला.
सगळीकडे चालवलं आहे. खात्रीने तुम्ही देणार. ही जोड कुठं आहे?
खात्री हाय जोड बी घरी आहे एक एक आणलंय वासर झोपून आणलंय.
घरी आहे काय? बर, म्हणजे ह्याला विकायचा का पलीकडल्याला का दोन्ही बी?
काय कोण गावल त्याला द्या त्याला काय.
बर, किती किंमत सांगता येईल?
लाख रुपये.
1 लाख. बरं, काय मागणी झाली आहे? मागणी झाली आहे ह्याला काय?
झाली.
कितीपर्यंत मागतील?
80ला.
80ला मागितलाय. बर, काय वैशिष्ट्य आहे ह्याचं? काय वैशिष्ट्य आहे?
पळतोय गाडीला.
पळतोय काय? बर, बडवला आहे कसं?
त्या बडवल.
बर, बघू शकता मित्रांनो, पळतोय असं मामाचं म्हणणं आहे. 80,000 किंमत सांगा, त्या ठिकाणी मागणी झाली आहे म्हणते तर. ठीक आहे. दाताला कसं म्हणला?
सायदा.
सायदा. मोबाईल नंबर सांगा.
नंबर मला वाचता येत नाही हो.
ठीक आहे. ते तुमचं मुलगा आहे काय?
पाहुणा आहे ते.
पाहुणा आहे, त्यांच्याकडनं घेतलं गेलं. 8624 81 25 22. ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद बाबा.